मिठी, झप्पी, hugs हे शब्द ऐकल्यावरती तुमच्या डोक्यात पहिल्यांदा काय येतं? साहजिक आहे, आपल्या डोक्यात पहिल्यांदा येतं शारीरिक जवळीक आणि हा काही फारसा चर्चा करण्यासारखा विषय नाही आहे. त्यामुळे मिठीला आपण ओपनली स्वीकारत नाही, अजूनपर्यंत स्वीकारू शकलो नाही आहे. म्हणजे आता आता हे फार मोकळेपणाने होतं आहे, याची चर्चाही होती आहे. मिठीबद्दल पुष्कळ रिसर्च झाले आहेत आणि मिठीचे फायदे आहेत आपल्या मेंटल हेल्थसाठी, हे अगदी वादातीत सत्य आहे आणि हे प्रूव्हही झालेलं आहे. होतं काय की आपल्या आजूबाजूला आपण कधी कोणाला मिठी मारताना फारसं पाहत नाही आणि जी गोष्ट आपण पाहत नाही त्याची गरज आपल्याला वाटणार कशी, त्याचं महत्त्व आपल्याला कळणार तरी कसं? अहो, जर का आपण मिठी आणि शारीरिक जवळीक हे जर का इक्वेशन ॲक्सेप्ट करतोय तर आपल्या घरातल्या लोकांच्या आपण शरीराने मनाने जवळ आहोत त्यांना तरी आपण किती वेळा मिठी मारतो, कारण त्याची गरज नाही वाटत. मिठी मारावी किंवा न मारावी हा प्रश्न नाही आहे, मिठी मारलीच पाहिजे <laughs> असा आग्रह आहे. कारण मिठी मारण्यामुळे तुमच्या मेंदूत ऑक्सिटोसिन हे हॉर्मोन स्त्रवतं आणि ऑक्सिटोसिन हे लव्ह हॉर्मोन आहे. आता लव्ह हॉर्मोनची गरज कोणाला नसणार? प्रत्येक माणसाला असणारच आहे. त्यामुळे मिठी ही आपल्या आरोग्यासाठी, आपल्या मेंटल हेल्थसाठी ही अतिशय चांगली, उत्तम, सोयीची, स्वस्त आणि कधीही करता येण्यासारखी गोष्ट आहे. <laughs> हाय, सो आज चर्चा मिठीची. मिठी मारणारा आणि मिठी स्वीकारणारा अशा दोघांनाही याचे फायदे आहेत. हे हसण्यावारी नेऊ नका, हे सिरियसली ऐका, कारण हे मी नाही, हे रिसर्च सांगतोय. जर तुम्ही तुमच्या पार्टनरला रोज 7 वेळा मिठी मारलीत तर तुमची भांडणं सरासरी 70% कमी होतील, तुमची स्ट्रेस लेवल कमी होईल, तुमचा राग शांत होईल, राग आटोक्यात राहील, तुमचा मूड चांगला होईल. करून बघायला काय हरकत आहे. आणि ह्याचं प्रमुख कारण म्हणजे ऑक्सिटोसिन हे हॉर्मोन. ऑक्सिटोसिन हे प्रत्येकाला गरज असणारं हॉर्मोन आहे, कारण ते लव्ह हॉर्मोन आहे, आपण मगाशी पाहिलं. आता लहान मुलांचंच पहा, रडणारी मुलं किंवा अपसेट असलेल्या मुलांना आईवडील पटकन मिठीत घेतात आणि ती मुलं हळूहळू शांत व्हायला लागतात. ही अतिशय नॅचरली, नैसर्गिक होणारी गोष्ट आहे. पण वयाच्या 12-14 वर्षापासून आपण हे मिठी मारणं हा प्रकार बंद करतो. मी याला प्रकार का म्हणतोय, कारण त्या पद्धतीने आपण विचार करायला लागतो.
त्या मिठीत आपल्याला काय काय मिळालं, काय काय मिळत होतं हे आपण विसरतो. आणि मिठी हा एक प्रकार फक्त शारीरिक जवळीक एवढ्या एकाच गोष्टीशी जोडला जातो आणि तिकडे सगळी गल्लत व्हायला लागते. मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे रिसर्च म्हणतो रोज तुमच्या पार्टनरला तुम्ही 7 वेळा मिठी मारा. आता ह्याबद्दल मी माझा विचार तुम्हाला सांगतोय, माझा वैयक्तिक, की 7 आकडा हा जरा जास्तच होतोय. <laughs> म्हणजे मला ही भीती आहे की त्या 7 ह्या आकड्यामुळेच नवीन भांडणं होतील की काय. सो हा अंदाज प्रत्येकाने घ्यावा, पण एका मिठीने सुरुवात करायला काही हरकत नाही आहे असं मला वाटतं. जोक्स अपार्ट, मिठीला वयाचं बंधन नाही आहे असं माझं मत आहे. कारण अहो ह्युमन टच ही एक अतिशय स्ट्रॉंग इमोशन आहे आणि स्पेशली आत्ताचा काळ ज्याच्यात आपण एकमेकांपासून दुरावत चाललो आहे, हे टेक्स्ट मेसेजेस आणि मोबाईल आणि डिजिटल मॅडनेसमुळे तो ह्युमन टच तर जवळजवळ नाहीसा होत चालला आहे. सो मिठी ही एक एक्सप्रेस करण्यासाठी माणसं वापरतात. काही लोकांना ते नॅचरली येतं, म्हणजे त्यांचं the way of expression is hugging. पटकन भेटलं की पहिलं त्यांचं शेकहँड करायच्या ऐवजी ते मिठी मारतात. बरं, अशा वेळेला त्या माणसाची नियत ही निखळ मैत्रीची, निखळ प्रेमाची जर का नसेल तर मात्र तुम्ही समोरच्या व्यक्तीला अनकम्फर्टेबल कराल आणि तिकडे गडबड होऊ शकते. सो तो धोका पत्करायचा नाही आपण. मिठी मारायची म्हणून मिठी मारायची नाही आहे, ती अतिशय उत्स्फूर्तपणे नॅचरली एक वे ऑफ एक्सप्रेशन म्हणून जर का तुम्हाला येत असेल तर मात्र जरूर त्याचा वापर करावा, आणि जरी येत नसेल तरी प्रॅक्टिस करायला काय हरकत आहे. मिठीच्या मागे सगळ्यात मोठं दडलेलं कारण म्हणजे ऑक्सिटोसिन. आपल्या प्रत्येकाला ऑक्सिटोसिनची गरज आहे. ऑक्सिटोसिन हे प्रत्येकाने कसं मिळवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मला हा आज मार्ग दिसतोय आणि म्हणून आज मी हे तुमच्याशी डिस्कस करतोय. मी तर ह्या मताचा आहे, तुम्हाला एखादं जरा एक्स्ट्रीम वाटेल, पण आपल्या ओळखीची माणसं आहेत आणि कधी खरंच एखाद्याला मिठी मारावीशी वाटली तर त्याची परवानगी घ्या आणि मिठी मारा त्याला. काय होणार आहे फार तर, तो नाही म्हणेल. <laughs> पण ओळखीचे आपण आहोत तेवढ्यावरनं काही लगेच कोणी तुम्हाला जज करत नाही आहे. हे प्रयोग आहेत आणि आयुष्यात मला वाटतं आपण प्रयोग करायला पाहिजेत आणि हे हार्मलेस आहेत प्रयोग, म्हणजे ह्यानी काही कोणाला हानी पोचणार नाही आहे किंवा कोणाला त्याचा त्रास होणार नाही आहे. म्हटलं तरी ही हलकी फुलकी गंमत आहे आयुष्यातली. करून पहा आणि मला कळवा कॉमेंट्समध्ये की अशा कुठल्या ओळखीच्या <laughs> माणसाला तुम्ही परवानगी मागितलीत का, ती तुम्हाला मिळाली का, आणि मिळाल्यावर तुम्ही खरंच त्याला मिठी मारलीत का. मध्यंतरी मी एक प्रयोगाबद्दल ऐकलं होतं.
की एक बाप त्याच्या लहान मुलाला, जो 6-7 वर्षाचा आहे, त्याला रोज मिठी मारायचा. साहजिक आहे ना, हे नैसर्गिक आहे, हे होणारच. आणि जवळजवळ 100% वेळा ते वडील ती मिठी संपवायचे पहिल्यांदा, आणि तो वेळ साधारण 6-7 सेकंदापर्यंत असायचा. त्या वडिलांना त्या प्रयोगात असं सांगितलं की तुमच्या मुलाला किती वेळ मिठी हवी आहे तुमची, हे तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणाले, मी असा कधी विचारच नाही केला. मग असं करा, उद्यापासून तुम्ही मिठी सोडवायची नाही, तुम्ही त्या मिठीत राहायचं जोपर्यंत तो मुलगा तुम्हाला रिलीज करत नाही तोपर्यंत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ती मिठी 18, 20, 22, 24 सेकंदापर्यंत जाऊ लागली. ह्याचं कारण पुन्हा तेच, आपल्या मेंदूत ऑक्सिटोसिन या हॉर्मोनचा स्त्राव व्हायला सरासरी 20 सेकंदापेक्षा जास्त वेळ लागतो. सो तो लहान मुलगा आहे, त्याला त्याच्या मिठीची गरज तर कळते, पण ते तो सांगणार कसा? वडिलांना ही गरज आहे हे लक्षातच येत नाही आहे. मग हे गणित सोडवायचं कसं? तर हे किती सोपं आणि साधं उत्तर आहे त्याला. तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील तर आई वडील दोघांनीही तुमच्या मुला मुलीबद्दल हा विचार करा. त्यांना मिठीत घ्या आणि मिठी सोडू नका. पहा किती वेळ तुम्ही त्या मिठीत राहताय. अहो, तुम्हाला मिळणारा आनंद तर कित्येक पट जास्त असेल, कारण तुम्ही हे कॉन्शियसली करताय. आणि तुम्हाला थोडी अजून पुढे गंमत करायची तर वेळ मोजा. तो वेळ सरासरी 20 सेकंदापेक्षा नक्की पुढे असेल. मला कॉमेंट्समध्ये कळवा ती वेळ काय आहे. ती मला ऐकायला, ती वेळ वाचायला मला अतिशय आवडेल. I am waiting. Typically वडील आणि मुलांमध्ये मिठी ही जवळजवळ ॲबसेंट असते. असं का असतं मला माहिती नाही आहे. माझ्या बाबतीत म्हणाल तर मी माझ्या वडिलांना कधीही मिठी मारल्याचं मला आठवत नाही आहे. फार दुर्दैवी आहे, म्हणजे मला आज विचार करूनही त्रास होतो त्याचा. बरं, तेव्हा ह्या गोष्टीचा कधी विचारही केला नाही. म्हणजे असं का होतं आहे, असं करावं का किंवा बाबांशी बोलावं का, असाही कधी विचार आला नाही. आणि जेव्हा विचार आला तोपर्यंत इतकी मध्ये दरी झाली होती की त्याबद्दल कधी म्हणजे ते शब्द आले नाहीत ओठावरती. पण आज मात्र आम्ही सुदैवी आहोत. आमच्या मुलाच्या बाबतीत आम्हाला मिठीची भाषा अतिशय उत्तम कळते and we are very lucky, very fortunate. तुमच्या बाबतीत आजच्या घडीला काय आहे? तुम्ही जर का हा एपिसोड ऐकणारे आई किंवा वडील असाल किंवा मुलगा किंवा मुलगी असाल, कालपर्यंत काय झालं ते सोडून द्या, विसरून जा, त्याबद्दल विचारही करू नका. आत्ता आज ह्या घडीपासनं हा एक विचार मनात ठेवा, तुमच्या प्रेमाच्या माणसांना, तुमच्या जवळच्या माणसांना एक 20 सेकंदाची <laughs> छान मिठी मारा.
तुमचं तुम्हाला उत्तर मिळेल, त्यांचंही त्यांना उत्तर मिळेल. तुम्ही काही बोलायची गरजच नाही लागणार. आणि हो, आज तर फ्रेंडशिप डे आहे. नुसतं ते फ्रेंडशिप बँड नका देऊ एकमेकांना. छान मिठी मारा आणि एकमेकांना विश करा. अहो, ही आपलं शरीर म्हणजे शेवटी मशीनच आहे एक, आणि ही हॉर्मोन्स त्याचं ऑइल आहे. सो मशीन जर का चालू ठेवायचं असेल तर त्याला ऑइलिंग लागणार. हे अगदी बेसिक आहे. आपल्याला कळतं पण वळत नाही. पण आज आपण त्याच्यावर थोडी चर्चा केली आहे, त्याबद्दल तुम्ही थोडं सिरियसली विचार करा, तो विचार अंमलात आणा आणि छान घरच्यांपासून सुरुवात करा. येणाऱ्या जाणाऱ्यांना मिठ्या नाही मारायच्या तर आपल्याला आपल्या प्रेमाच्या माणसांना, जवळच्या माणसांना मिठी मारून आपलं प्रेम व्यक्त करायचं आहे. So thank you very much. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कळवा. मगाशी मी तुम्हाला एपिसोडमध्ये एक 2-3 प्रश्न विचारले, त्याची उत्तरं आम्हाला कळवा. तुमच्या एका मित्राला किंवा मैत्रिणीला हा एपिसोड